सामाजिक न्याय मंत्री माननीय संजय शिरसाट यांच्या हस्ते लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक 20चे कार्यशील कार्यसम्राट माजी नगरसेवक योगेंद्र दादा थोरात यांच्या प्रयत्नातून मिरजेच्या योगीनगर इथं मिरज नगरीच्या गौरवात भर टाकणारे भव्य लुंबिनी बौद्ध विहार आणि ग्रंथालय उभारण्याचं काम पूर्ण झालं असून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते याचा भव्य लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंत्री संजय शिरसाट तसेच आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी ग्रंथालयाचं उद्घाटन केल्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी योगेंद्र थोरात यांच्या विकास कामाचं कौतुक करून बौद्धविहार व ग्रंथालय यांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झाल्यानं अभिमान व्यक्त केला. या लोकार्पण सोहळ्याला आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू औटी, महेंद्र चंडाळे, बजरंगभाऊ पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सुरेशभाऊ खाडे, तुम्ही पण भविष्यात मंत्री लवकर व्हावं, माझं आणि देवेंद्र फडणवीस यांचा चांगलं जमतं, मी त्यांना सांगतो, असं म्हणून मंत्री संजय शिरसाट यांनी वाढदिवसाच्या आमदार सुरेशभाऊ खाडे यांना शुभेच्छा दिल्या.
या बौद्ध विहाराच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय खाडे साहेब, व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, ज्यांनी खऱ्या अर्थानं जास्त प्रयत्न केले असे थोरातजी, त्यांचे सर्व सहकारी, काही गोष्टीला जो काही योग लागतो ना, तो योग याला म्हणतात. काम तुम्ही करा, उद्घाटन करायला मी येत राहील. जे चांगलं काम माझ्या हातून घडायचं होतं खाडेसाहेब, ते माझ्याच हातून घडणार आहे. म्हणून मला मला वाटतं की आजचा योग माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. मी आल्यानंतर काही बौद्ध बांधवांना पाहिलं, पंचशीलचं उपरणं त्यांच्या गळ्यात होतं. मला आठवलं की या पंचशिलासाठी माझे वडील एसटीमध्ये पहिले बेस्टमध्ये मुंबईला ड्रायव्हर होते. बौद्ध महासभेची स्थापना त्या ठिकाणी झाली. त्या काळामध्ये, त्या जुन्या काळामध्ये चेंबूरला पहिले बौद्ध महासभेची स्थापना झाल्यानंतर पहिली शाखा झाली ती चेंबूरला झाली आणि माझे वडील त्या बौद्ध महासभेचे अध्यक्ष होते.
असे हे मोठमोठे हे स्पीकर वगैरे नव्हते त्या टायमाला. आहुजाचा मोठा ते भोंगा असायचा, ते भोंगा माझ्या वडिलांनी पहिल्यांदा आणलं, तिथं बौद्ध विहारात लावलं होतं. आणि एक आठवण मुद्दाम मला अशी आली की काय एक ड्रायव्हर असलेला माणूस त्या काळामध्ये इतकं का केलं, तर त्याच्या मागचं कारण होतं की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणूस बनवलं, माणसात आणलं. आणि आज जे आपण पाहतो की आपण सर्वजण एकदम थाटामाटात आहोत. खाडे साहेबासारखे पाच पाच वेळेला आमदार होतात, माझ्यासारखे चार चार वेळेला आमदार होतात, कोणी नगरसेवक होतो, कोणी काही होतं. हे सगळं जे त्यांनी दिलं, ते घटना जी यांनी दिली आणि त्यांनी आम्हाला मार्ग दाखवला. धम्माच्या दिशेने जाण्याचा मार्ग जेव्हा बाबासाहेबांनी दाखवलं, तर त्या टायमाला काही लोकांना असं वाटत होतं की बाबासाहेबांनी तातडीने परिवर्तन करायचा प्रयत्न केला आणि आता किती लोक, किती समाज त्याला ऍक्सेप्ट करेल. परंतु बाबासाहेबांचा शब्द म्हणजे अंतिम शब्द हे समाज मानतो. म्हणून त्या टायमाला शेकडो नाही, लाखो नाही, तर पूर्ण समाज एक साथ त्यांनी धम्म स्वीकारला. याची मागची भूमिकाच हीच आहे. आज जर पाहिलं तर आपण गौतम बुद्धाची जी मूर्ती पाहतो, त्या मूर्तीकडे पाहताना आपल्याला एक समाधान मनाला लाभतं. मला आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या सांगितलं की साहेब, संध्याकाळच्या टायमाला इथं आलो तर इतका आनंद मिळतो, इतकी शांती मिळते. अरे बाबा, ही शांती आज जगाने मान्य केलेली आहे. जगामध्ये युद्ध नको बुद्ध हवा ही जी काही घोषणा होते ती फक्त गौतम बुद्धाच्या प्रेरणेमुळे होती. एकेकाळचा लढवय्या असलेला राजा, ज्यांनी तलवारीच्या जोरावर अनेक युद्ध जिंकलेले राजा, जेव्हा शांतीच्या मार्गाने गेला त्या टायमाला लोकांनी त्यावेळेला त्यांना वेड्यात काढलं की एवढा मोठा राज्यपाट, एवढा मोठा शूर राजा सगळं सोडतो काय, चिवर घेऊन जातो काय? परंतु आज जर पाहिलं आणि म्हणून आज आपण जे काय अनुकरण करतो काही अंशी, पूर्ण आणखी बुद्धांना आपल्याला आणखी समजलेला नाही. बाबासाहेबच कळायला नाही तर बुद्ध फार दूरची गोष्ट आहे. आपण थोडं शिकलो, थोडं समजलोय, आपल्याला आणखी समजून घ्यायची गरज आहे. मी.